Deola तालुक्यातील दहिवड परिसरात असलेल्या निसर्गरम्य परिसरातील चोरचावडी धबधबा पावसाळ्याच्या दिवसात विविध ठिकाणांहून पर्यटक निसर्गाचा व धबधब्याचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. गेल्या काही दिवसापूर्वी मालेगाव येथील 17 वर्षीय युवकाचा पाय घसरून त्यांना आपला जीव गमवावा लागला होता. स्थानिक नागरिकांनी देवळा पोलीस स्टेशनचे PI यांच्याकडे सुरक्षेबाबत मागणी केली होती. त्यानंतर आमदार साहेबांनी या जागेची पाहणी केली होती. स्थानिक नागरिकांच्या विनंतीला मदतीचा एक हात म्हणून दहिवड ग्रामपंचायतीच्या वतीने चोरचावडी धबधब्यावर सूचना फलकाचे अनावरण करण्यात आले. सदर फलकाच्या अनावरणासाठी देवळा पोलीस स्टेशनचे API Nanda Patil, PSI Manoj Kuwar, police हवालदार शिंदे साहेब, लोकनियुक्त सरपंच पुष्पा पवार, सदस्य सुनील आहिरराव, ग्रामविकास समितीचे अध्यक्ष संजय देवकर, योगेश पवार, परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. सूचना फलकावर 30 ते 40 फूट खोल दरी असून मोठा खड्डा निर्माण झाला असून पर्यटकांनी आनंद जरूर घ्यावा, मात्र पाण्यात उतरू नये, जीवावर बेतेल असे प्रकार करू नयेत, अशा प्रकारचे फलक या ठिकाणी लावण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.